नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. सत्ताधारी व विरोधकांनी दुर्लक्षित केल्याने दिग्रसच्या 952 घरकुलाचा बट्ट्याबोळ. विश्रामगृहाच्या मागच्या दाराने कंत्राटदाराला मिळाले अभय. 9 जुलै 2005 रोजी नगर परिषद दिग्रसच्या हलगर्जीपणामुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या नांदगव्हाण धरणाचा सांडवा फुटला व अर्धे अधिक दिग्रस शहर जलमय झाले. या महापुरात 14 नागरिकांचे प्राण गेले. विद्यमान खासदार व तत्कालीन आमदार राज्यमंत्री संजय देशमुख यांनी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना आपबीती सांगून 22 कोटी रुपयाचा निधी खेचून आणला. यामध्ये छत्रपती संभाजी महाराज नगरच्या बाजूला असलेली भवानी माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याकडील कडेची दोन्ही बाजूची जागा शासनाने खरेदी करून 952 घरकुलून बांधणे सुरू केले. मध्येच ओरड झाली, खरेदी केलेल्या जागेमध्ये 952 ऐवजी केवळ 400 घरकुले बांधण्यात येणार, 552 घरकुल होणारच नाही म्हणून त्यावेळी कोणीच आवाज उठवला नाही. ज्या कंपनीला ठेका दिला व ज्याने कोणी हा प्लॅन बनविला त्यांना हेच कळाले नाही की घरकुले नागरिकाकरिता बनवायचे की जनावरांकरिता. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतके निकृष्ट दर्जाचे बांधकाम होत असताना ना सत्ताधाऱ्यांनी ना विरोधकांनी कधीच आवाज उठवला नाही. 2009 ते 2024 सलग 3 वेळा आमदार संजय राठोड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. तसेच भावना गवळी सुद्धा 15 वर्ष खासदार होत्या. परंतु संजय देशमुख, संजय राठोड, भावना गवळी या सर्वांच्या दुर्लक्षामुळे 952 घरकुलाचा बट्ट्याबोळ झाला. नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे यांच्या 2 पत्रकार परिषदा सगळं काही सांगून जातात. एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी 952 घरकुलाचा कसा बट्ट्याबोळ झाला व त्याला कोण कारणीभूत आहे असे सांगितले होते व दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये 952 घरकुलाची चौकशीचे आदेश आल्यानंतर संबंधित कंत्राटदार दिग्रसच्या विश्रामगृहामध्ये कुणाला भेटायला आला व भेट झाल्यानंतर विश्रामगृहाच्या मागच्या दाराने तो मी नव्हेच च्या आवेशात छाती काढून कसा परत गेला हे सर्व दिग्रसवासियांना सांगितले होते. 2005 नंतर 2017 व 2023 मध्ये पुन्हा महापूर आला. ज्यांना 952 घरकुलामध्ये हक्काचे घरे मिळणार होती, परंतु घरकुल न मिळाल्याने त्यांचा संसार दोनदा उघड्यावर पडला. आजही घरकुलामधील अनेक घरे राहण्याकरिता अयोग्य आहे.
14 कोटीचा निधी खेचून आणून पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी पुनश्च नांदगव्हाण धरणाला मजबूतपणे उभे केले खरे, परंतु सर्वच नेत्यांनी 952 घरकुलाला वाऱ्यावर सोडले एवढे मात्र खरे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.